नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही व्हिडिओच्या खाली नक्कीच कमेंट करा की तुम्ही देवावर किती श्रद्धा ठेवता. मला बघायचंय कोण कोण देवावर श्रद्धा ठेवतंय आणि तुमच्यामध्ये किती संयम आहे. तुमच्या आयुष्यामध्ये अशी कुठली गोष्ट आहे की तुम्ही त्या गोष्टीसाठी संयम ठेवला आणि त्यामध्ये तुम्हाला यश आलं. आणि कर्म, कर्मावर तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्कीच कमेंट करा. एका ओळीमध्ये केलं तरी चालेल, पण माझी विनंती आहे. मित्रांनो, तुमचं या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा संदेश म्हणजे स्वामींचा संदेश जर बघितला आपण तर श्रद्धा, संयम आणि कर्म या गोष्टींवर खूप सगळं काही आपलं जीवन अवलंबून आहे. जसं आपण म्हणतो ना, अन्न, पाणी आणि निवारा ह्या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये लागतात. जगण्यासाठी आपल्याला अन्न, पाणी आणि निवारा या गोष्टीची खूप सारी गरज आहे. तसंच जर आपल्या जीवनामध्ये जर बघितलं तर आपल्याला श्रद्धा, संयम आणि कर्म ह्या गोष्टीही खूप महत्वाच्या आहेत. जर ह्या गोष्टीमध्ये जर तुम्ही परफेक्ट राहाल तर तुम्हाला आयुष्यामध्ये कोणीही कधीही अडवू शकत नाही आणि आयुष्य तुमचं असंच जसं फुलासारखं फुलत जाईल. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे, नक्की बघा. कारण आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये माणूस सगळं काही विसरून गेलाय. माणसाकडे सगळं काही आहे, पैसा आहे, सर्व आहे, पण माणूस एक श्रद्धा आणि संयम आणि कर्म ह्या गोष्टी विसरून गेलाय. तर त्यासाठी आपण हे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण श्रद्धा कमी होत चालली आहे लोकांची आणि संयम सुटत चाललाय, बरोबर ना? त्यामुळे आणि कर्म करण्याची इच्छाशक्ती सुद्धा कमी झाली आहे. हा शेवटपर्यंत तुम्ही ऐकला तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओमध्ये कळेल आणि तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब जर नसेल केलं, नवीन आहात तर सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, श्रद्धा म्हणजे आंधळा विश्वास, आंधळा विश्वास नाही. श्रद्धा म्हणजे आंधळा विश्वास नाही. श्रद्धा म्हणजे संकटातही देव आपल्या सोबत आहे यावर ठेवलेली खात्री. तर मित्रांनो, जेव्हा आपल्यावरती संकट येतो, जेव्हा आपल्यावर काय तर संकट येतं, तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की देव माझ्यासोबतच असं का बरं करत आहे. पण त्यावरती देव काय म्हणतात, त्यावरती आपले स्वामी महाराज काय म्हणतात, तुझ्या आयुष्यामध्ये जे घडतंय ना ते तुझ्या भल्यासाठीच घडतंय. आपल्याला वाटतं की बाबा माझ्या बाबतीत असं घडतंय, मलाच देव का बरं शिक्षा देत आहे, तसं नाहीये. जो होता है वो अच्छे के लिए होता है, जो होगा वो भी अच्छा है, अच्छा ही होगा.
एक आई आपल्या देवा एक आई आपल्या मुला मुलासाठी देवाकडे प्रार्थना करत असते. मुलगा वाट चुकला असला तरी आईची श्रद्धा कधीच कमी होत नाही, बरोबर ना? मुलाने कितीही आईला त्रास देऊ दे तरी पण आईचा जीव हा मुलाकडेच जातो, कारण त्याला तिला विश्वास आहे तेवढा की माझ्या मुलावरती मी तेवढा श्रद्धा आणि विश्वास ठेवणारे माझा मुलगा नक्कीच काहीतरी करून दाखवेल. श्रद्धा जर असेल तुमची तर कुठलीही तुम्हाला भीती राहणार नाही आणि तुम्ही नकारात्मक विचारांपासून तुम्ही नक्की दूर व्हाल आणि तुमचं मन हे खूप स्थिर होईल. श्रद्धा असेल तर तुमची जर खरंच देवावर श्रद्धा आहे तर तुम्ही अशक्य गोष्टीही शक्य करू शकता आणि एक नकारात्मक गोष्टीकडून जाऊन तुम्ही सदैव तुम्ही सकारात्मक गोष्टीकडे याल आणि सदैव पॉझिटिव्ह थिंकिंग फक्त तुमच्या डोक्यामध्ये येईल, बरोबर ना? तर ह्या गोष्टी आहेत. तर मित्रांनो, श्रद्धा ठेवणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही देवावर नक्की श्रद्धा ठेवा. तुमचं जर एखाद्या गोष्टीमध्ये जर काम अडकलं आहे तर तुम्ही देवावर श्रद्धा ठेवा आणि तुम्ही तुमचं मेहनत करत राहा. तुम्हाला नक्कीच श्रद्धा आणि तुमचं थोडासा त्याला संयम ठेवला तर तुम्हाला नक्कीच तुमचं देव चांगलं करेल. संयम जर आपण बघितला, श्रद्धा ठेवलाय, संयम खूप महत्वाचा आहे जीवनामध्ये. एखाद्या गोष्टीला जर तुम्ही कंटिन्युअसली काम करत आहात आणि तुम्हाला जर तुम्ही फेल होत आहे एखाद्या गोष्टीमध्ये तर तुम्हाला खूप महत्वाचं आहे संयम ठेवणं जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे. कारण संयम जर आजच्या काळामध्ये जर नसेल तर खूप आहे. जर आपण तुम्ही आजच्या काळामध्ये जर बघितलं तर सर्वांना यश, पैसा आणि समाधान या सर्व गोष्टी त्यांना लगेच लगेच हवंय. बिलकुल कुणाचा काही संयम नाही आहे, पण निसर्ग निसर्गाचा तो नियम आहे. जर तुम्ही एखादं रोपटं जर बघितलं आहे आणि त्या रोपट्याला जर आपण लहानपणा म्हणजे छोटा असतानाच पाणी घालतो आणि त्याला जर आपण संयम ठेवलं तर मोठ्यापणी तो अगदी छान येतो आणि फळे फुले आपल्याला चांगल्या प्रकारे देत असतो. जसं तुम्ही आई बघितलं असेल, जेव्हा आईच्या गर्भामध्ये नऊ महिन्याचं बाळ असतं तेव्हा आई ही नऊ महिने त्याचा गोष्टीचा संयम ठेवते आणि त्यानंतरच त्याला आईचा बाळाचा जन्म होतो. म्हणजे ह्या गोष्टीमध्ये आपण संयम ठेवला पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. संयम म्हणजे अपयश अपयशातही शांत राहणं, चुकीच्या मार्गावर न जाणं. एक व्यक्ती रोज प्रामाणिक मेहनत करते पण यश उशिरा मिळतं तरीही तो हार मानत नाही. हा म्हणजे संयम आहे. मित्रांनो, जीवनामध्ये जर संयम ठेवा नक्कीच तुम्हाला तुमचे सर्व काही कामं होईल. कारण त्यामुळे जर तुम्ही संयम ठेवला तर तुमचं मन स्थिर राहणार आहे. मन स्थिर जर राहिलं तर तुम्ही कुठलीही गोष्ट तुमच्यासाठी अजिबात इम्पॉसिबल नाही आहे.
त्यावरती आपले स्वामी सांगतात की संयम ठेवणाऱ्याची परीक्षा लांब असते, पण बक्षीस मात्र मोठं असतं. तुम्ही जर संयम ठेवलाय, लगेच तुम्हाला यश कुठल्याही गोष्टीमध्ये येणार नाहीये, पण तुम्ही संयम ठेवल्यामुळे तुमच्या कुठल्याही तुमच्या जीवनामध्ये मोठ्यातल्या मोठ्या जर तुमच्या काही अपेक्षा असतील तर तुम्हाला जीवनामध्ये नक्कीच भेटून जाणार आहे. फक्त श्रद्धा आणि संयम असून चालत नाही जीवनामध्ये, तर कर्म केल्याशिवाय तुमचं आयुष्य सुद्धाही बदलत, जीवन आपलं बदलत नाही. त्याशिवाय आपल्याला चांगले कर्म करायचे आहे. चांगलं जर आपण कर्म केले तर आपल्यासाठी सर्व काही एकदम तुम्ही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कधी असा विचार सुद्धा केला नसेल की ही गोष्ट माझ्या माझ्या बाबतीतच होते का. जसं कराल तसं पेराल असं आपण म्हणतो, तसंच आहे मित्रांनो. तुम्ही कर्म चांगले करा, चांगल्या लोकांना चांगला सल्ला द्या. जर तुम्हाला नाही एखाद्याबद्दल वाटत आहे तर तुम्ही त्याच्याबद्दलचा सल्ला देणं टाळा, पण कर्म करताना चांगलं करा, प्रामाणिक राहा, कोणाचंही वाईट करू नका, चुकीचा मार्ग निवडू नका. विद्यार्थी अभ्यास करतो, शेतकरी शेतात घाम गाळतो, कामगार प्रामाणिकपणे मेहनत करतो, हे त्यांचं कर्म आहे. तू कर्म कर फळ तुझ, तू कर्म कर फळ तुझ, फळ फळ नक्कीच तुला भेटून जाईल असे आपल्यावरती स्वामी महाराज म्हणतात. कारण जर तुम्ही चांगलं कर्म केलं तर देव नक्कीच तुम्हाला त्या कर्माचं चांगलं फळ देणार आहे. कारण तुम्ही आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट जर बघितली नसेल आणि त्या गोष्टीवरती हे होणार आहे आहे या गोष्टी जर तुम्ही जोडल्या तर नक्कीच तुम्हाला जीवनामध्ये तुमचं जीवन चांगलं बदलून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही हा संदेश नक्की ऐका, कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एकदा बोला श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. धन्यवाद मित्रांनो.